तर शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज नमो शेतकरीचा दुसरा हप्ता आधार लिंक असलेल्या बँक खात्यात या 23 जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे. तर ते 23 जिल्हे कोणते आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर हे जिल्हे वगळण्यात आलेले आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये नमोचा दुसरा हप्ता जमा होणार नाही. तर त्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळतो तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता नमोचा दुसरा हप्तासुद्धा मिळणार आहे. तर पहिला हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली असे जे काही जिल्हे आहेत तर हे जिल्हे यामध्ये पीक विमा जे आहे त्याचप्रमाणे नुकसान भरपाई, त्यानंतर नमो आणि PM किसानचा हप्तासुद्धा लवकरच जमा होईल. त्याचप्रमाणे PM किसानचा हप्ता कशाप्रकारे चेक करायचा की तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत, त्याचप्रमाणे PM किसान आणि नुकसान भरपाई पीक विमा असो, पीक विम्याचे तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा मिळाला आहे ते घरबसल्या तुम्ही लाईव्हमध्ये चेक करू शकता. ते कशाप्रकारे चेक करायचे याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही नमोचा दुसरा हप्ता आहे ते वाटप झालेला आहे. जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये नमोचा दुसरा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर बरेच जणांची KYC PM किसानची बाकी आहे. त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांना नमोचा आणि PM किसानचा हप्ता इथं मिळालेला नाही. तर लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँकेला आधार लिंक आहे, ते सुद्धा कशाप्रकारे चेक करायचं आहे याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. किंवा तुमचा जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल, जे काही प्रॉब्लेम असेल तर सर्व प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे, त्यावरती सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर नमो शेतकरी PM किसान तर शेतीबद्दल सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. Thank you.